एकदा काय झालं, दूरवरच्या हिरव्यागार डोंगराच्या पायथ्याशी एक लहानसं गाव होतं. त्या गावात गुगली नावाचा एक खट्याळ पण गोडसा मुलगा राहायचा. गुगलीचं वय फक्त 8 वर्ष, पण त्याची कल्पनाशक्ती इतकी मोठी होती की गावातील सगळे लोक त्याला स्वप्नांचा राजा म्हणायचे. गुगलीला पक्ष्यांशी बोलायला, झाडांशी खेळायला आणि पाण्याच्या बुडबुड्यांना पकडायला खूप आवडायचं. त्याच्या आईनं त्याला वारंवार सांगितलं होतं की गुगली, खूप स्वप्न बघ, पण मेहनतीनं त्यांना खरं कर. एका दिवशी गुगली शाळेतून परतत असताना त्याला जंगलात एक चमचमणारा दगड दिसला. दगडाच्या भोवती जणू इंद्रधनुष्याचे रंग पसरले होते. तो दगड हातात घेताच अचानक त्याच्यासमोर एक छोटासा परीसारखा जीव उभा राहिला. त्याच्या पंखांवर सोनसळी झळाळी होती आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू होतं. "मी टिंगल परी आहे," त्या छोट्याशा जीवानं सांगितलं. "तू मला वाचवलंस म्हणून मी तुला एक जादूची सफर घडवते." गुगली डोळे मोठे करून म्हणाला, "खरंच? मला घेऊन चल." परीनं आपल्या काठीनं दगडाला स्पर्श केला आणि क्षणात गुगली व टिंगल हवेत उडू लागले. ते आकाशाच्या वरून वर उडत गेले. खाली हिरवी शेतं, नदी, डोंगर, गावकऱ्यांच्या झोपड्या दिसत होत्या. गुगली आनंदानं ओरडला, "वा, मी पक्ष्यांसारखं उडतोय!" ते दोघं एका जादुई बागेत उतरले. तिथे फुलं बोलत होती, झाडं गाणी गात होती आणि फुलपाखरं सुरावट काढत होती. एका मोठ्या गुलाबानी त्यांना म्हणालं, "स्वागत आहे गुगली, ही आहे कल्पनांचं राज्य." गुगलीनं गुलाबाचं गाणं ऐकलं आणि टाळ्या वाजवल्या. त्या राज्याचा राजा होता म्हणजे घुबड महाराज. तो खूप शहाणा आणि बुद्धिमान होता. त्यानं गुगलीला सांगितलं की इथं राहण्यासाठी तुला एक परीक्षा द्यावी लागेल. तुला आमच्या जंगलाला वाचवायचं आहे. एक दुष्ट सावली रोज आमची फुलं तोडते आणि प्रकाश हरवून टाकते. गुगली थोडा घाबरला, पण म्हणाला, "मी प्रयत्न करीन." तो टिंगल परीसोबत त्या दुष्ट सावलीच्या गुहेकडे गेला. गुहेत काळोख होता. गुगलीनं धैर्य दाखवत ओरडला, "कोण आहेस तू? आमच्या बागेचं नुकसान का करतोस?" सावली हसली, "मी एकटा आहे. कोणी माझ्याशी खेळत नाही म्हणून मी सगळ्यांचं हसू हिसकावून घेतो." गुगलीनं थोडा विचार केला. मग त्यानं हसतच सांगितलं, "अरे, जर तू मित्र होशील तर तुला एकटं राहावं लागणार नाही. चल, आमच्यासोबत खेळ." गुगलीच्या बोलण्यानं सावली थोडी थक्क झाली. कोणी तिला आधी कधी मित्र होऊ दे असं सांगितलं नव्हतं. सावली म्हणाली, "खरंच तू मला स्वीकारशील?"
गुगलीनं तिचा हात धरला आणि म्हणाला, हो, पण वचन दे, पुन्हा बागेत नुकसान करणार नाहीस. सावलीनं मान हलवली. त्या क्षणापासून तिचं काळं रूप फिकट होऊन सुंदर निळसर उजेडात बदललं. जंगलातील फुलं पुन्हा खुलली, झाडं गाणी गाऊ लागली. घुबड महाराजांनी आनंदानं जाहीर केलं, गुगली हा खरा धाडसी आणि दयाळू मुलगा आहे. त्याच्या धैर्यामुळे आणि चांगुलपणामुळे आमचं राज्य पुन्हा आनंदी झालं. परीनं गुगलीला म्हणालं, तुला आता परत घरी जायचं आहे, पण लक्षात ठेव, खरी जादू तुझ्या चांगुलपणात आणि दयेत आहे. क्षणात गुगली परत आपल्या गावात आला. त्याच्या हातात अजूनही चमचमणारा दगड होता, पण आता त्याला माहीत होतं, जादू बाहेर नसते, ती आपल्या मनात असते. त्या दिवसापासून गुगली गावातील सगळ्यांना मदत करू लागला. कधी मित्राला शाळेचं पुस्तक समजावून सांगायचा, कधी आजीला पाणी आणून द्यायचा, कधी छोट्या मुलांना खेळ शिकवायचा. सगळ्यांना गुगली खूप आवडायला लागला. गोष्टीचा बोध. या गोष्टीतून आपण काय शिकतो? खरा जादूगार तोच ज्याच्या मनात दयाळूपणा असतो. धैर्यानं वागलं तर कठीण सावल्याही मित्र होऊ शकतात.